नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उष्माघाताने गोंदिया जिल्ह्यात एकाचा मृत्यू. गोंदियात एक तर भंडाऱ्यात एकाचा उष्माघाताने मृत्यू. उष्माघाताचे देशभरात 50 बळी, कर्तव्यावर असलेले 25 कर्मचाऱ्यांचा समावेश. सध्या नवतपा सुरू असून सूर्य आग ओकत आहे. काल शुक्रवारी 31 मे रोजी गोंदिया जिल्ह्यात यावर्षीचा सर्वाधिक तापमान 45 अंश सेल्सिअस नोंद करण्यात आला आहे. अशात गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील निमगाव येथील सुरेश उरकुडा गेडाम, वय वर्ष 45, याचा मृत्यू झाल्याची घटना सायंकाळी उघडकीस आली आहे. निमगाव येथील सुरेश गेडाम हे मतिमंद होते. सुरेशचा सांभाळ त्याची वयस्क आई करीत होती. कृती ठणठणीत असताना उन्हामुळे त्याची प्रकृती एकाएकी बिघडली. कुटुंबियांनी त्यांना खाजगी डॉक्टरांकडे नेले असता काही क्षणातच सुरेशचा मृत्यू झाला. सुरेश गेडाम याचा मृत्यू उष्माघातामुळे झाला असावा असा संशय आरोग्य विभागाने वर्तविला आहे. तर तपास झाल्यानंतरच उष्माघाताने मृत्यू झाला की नाही हे स्पष्ट सांगता येईल, असे आरोग्य विभागाने सांगितले आहे. गोंदिया भंडारा जिल्ह्यात मागील 2 दिवसापासून तापमानात कमालीची वाढ झाली असून उन्हाचा 45 अंश सेल्सिअसवर पोहोचला आहे. भंडारा जिल्ह्यात 30 मे रोजी एका इसमाचा उष्माघाताने मृत्यू झाल्याची माहिती वृत्तपत्रातून समोर आली आहे. तर नागरिकांनी घराबाहेर पडू नये असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. देशातील उत्तर व पूर्वेकडील राज्यांमध्ये तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. उष्माघाताने किमान 50 जणांचा मृत्यू झाला आहे. उत्तर प्रदेश, बिहारमध्ये निवडणुकीच्या कामासाठी आलेल्या 25 कर्मचाऱ्यांचा त्यात समावेश असल्याची माहिती लोकसत्ताने दिली आहे. उत्तर प्रदेश, दिल्ली, राजस्थान, पंजाब, हरियाणा, बिहार, ओडिशा, झारखंड या राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटांमुळे अनेकांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बिहार आणि ओडिशा या राज्यात 24 जणांचा मृत्यू उष्माघाताने झाल्याची माहिती स्थानिक प्रशासनाने दिली आहे. देशामध्ये सध्या लोकसभांची निवडणुका आहेत. असे असले तरी सकाळी 9 वाजतापासूनच लखलखता उन्हाचा पारा चढत आहे. तर सायंकाळी 6 वाजता देखील कडक ऊन असते. अशात घराबाहेर निघून कामे कशी करावी अशी चिंता वाटत आहे. काम करणारे देखील उन्हामुळे आजारी पडत असल्याचे चित्र आहे.